महिलेच्या गळ्यातील चेन चोरी करणाऱ्या चोरट्यास अटक, 90,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. महिलेच्या गळ्यातील चेनची चोरी करणाऱ्या चोरट्यास स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने अटक केली आहे. रितेश रवींद्र कंगणे, वय 36, राहणार हुपरी असे या चोरट्याचे नाव असून पोलिसांनी त्याच्याकडून 6 ग्रॅम वजनाची सोन्याची चेन व मोबाईल हँडसेट असा एकूण 90,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. 18 ऑक्टोबर रोजी रीटा अमरलाल वाधवा, वय 42 वर्ष, राहणार गांधीनगर या दिवाळी सणानिमित्त लागणाऱ्या साहित्याची खरेदी करून परत घरी जात असताना अज्ञात चोरट्याने त्यांच्या गळ्यातील सोन्याची चेन हिसडा मारून चोरी केली. या प्रकरणी रीटा वाधवा यांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गांधीनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली होती. दाखल केलेल्या फिर्यादीनुसार पथकाने रितेश कंगणे या चोरट्याला पोलिसांनी पट्टणकोडोली येथे सापळा रचून ताब्यात घेतले. या कारवाईत पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरजकुमार बच्चू यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव, संतोष गळवे, पोलीस अंमलदार राजू कोरे, गजानन गुरव यांच्यासह आदी पोलिसांनी या कारवाईत सहभाग घेतला होता. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.